नमस्कार, आपले स्वागत आहे. <clears throat> Sorry मित्रांनो, आज उत्पन्न एकादशीच्या दिवशीच देवी एकादशीची उत्पत्ती झाली होती. त्यामुळेच या एकादशीला utpatti ekadashi असे म्हणतात. <laughs> आज मी तुम्हाला देवी एकादशीच्या जन्माची महान कथा सांगणार आहे. ही कथा श्रीकृष्णांनी महाराज युधिष्ठिराला सांगितली होती. ही कथा ऐकल्यानेच सहस्र एकादशीचे व्रत करण्याचे पुण्य प्राप्त होते. म्हणून तुम्ही जर एकादशीचे व्रत करत नसाल तर कमीत कमी ही कथा तरी नक्की ऐका. ही कथा ऐकल्यानेच तुम्हाला हजारो ekadashi व्रतांचे पुण्य प्राप्त होईल असे पद्मपुराणामध्ये स्पष्ट लिहिले आहे. चला तर मग मी कथा सांगायला सुरुवात करते. <laughs> मित्रांनो, त्या अगोदर एक विनंती करते. मी हा व्हिडिओ खूप मेहनतीने बनवला आहे. जर माझी मेहनत आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण लिहायला विसरू नका.
मित्रांनो, एकदा इंद्रप्रस्थ नगरीतील राजसभेत सकाळच्या उपासनेनंतर महाराज युधिष्ठिर भगवान श्रीकृष्णाचे धर्मोपदेश मनोभावाने ऐकत होते. तेव्हा धर्मराज युधिष्ठिराने विनम्रतेने भगवान श्रीकृष्णांना विनवले, हे जनार्दन, एक गोष्ट जाणून घेण्याची माझी इच्छा आहे. ही ekadashi कोण आहे? ती कोणती देवी आहे का? आणि तिची उत्पत्ती नेमकी कशी झाली आणि तिला व्रताचे महत्त्व कसे प्राप्त झाले? पूर्वी कोणत्या पुण्यात्म्याने हे व्रत प्रथम आचरले आणि या दिवशीचे महत्त्व काय आहे, हे मला कृपा करून सांगावे. या पवित्र व्रताची कथा ऐकण्यास माझे मन आतुर झाले आहे. भगवान श्रीकृष्ण मंदस्मित करीत म्हणाले, <laughs> हे धर्मराज, तू अतिशय पुण्यकारी प्रश्न विचारला आहेस. देवी एकादशीची उत्पत्ती कशी झाली, त्यांना व्रताचे महत्त्व कसे प्राप्त झाले याचे महात्म्य आज मी तुला सांगणार आहे, म्हणून तू लक्षपूर्वक ऐक. असे म्हणून श्रीकृष्णांनी कथा सांगण्यास सुरुवात केली. हे युधिष्ठिर, सतयुगात एकदा मूर नावाचा प्रचंड बलाढ्य राक्षस उत्पन्न झाला. तो महाकाय आकाराचा आणि अति विकराळ स्वरूपाचा होता. त्याच्या एक कटाक्षानेच पराक्रमी देवतांच्या हृदयातही भीती सळसळत असे. त्याने आपल्या विक्राळ पराक्रमाने इंद्र, आदित्य, वसू, वायू, अग्नी अशा सर्व देवतांना पराभूत करून स्वर्गातून पळवून लावले. तीनही लोकात त्याच्या अत्याचाराने हाहाकार माजला. देवता भयभीत होऊन इकडे तिकडे पळू लागले. देवतांनी एकत्र येऊन या गंभीर समस्येचा उपाय शोधण्याचा प्रयत्न केला. काही ऋषींनी सुचवले की या आपत्तीचा आरंभकर्ता असुर असल्याने प्रथम भगवान शंकरांच्या शरण जावे, तर काही देव त्वरित विष्णूकडे धाव घेण्याची मागणी करीत होते.
थोड्या विचारविनिमयानंतर सर्व देवता आधी कैलास पर्वतावर जाऊन महादेवांची शरण घेण्यास तयार झाले.
अखेरीस देवराज इंद्र इतर देवतांसहित देवऋषी नारदाला बरोबर घेऊन कैलास पर्वतावर भगवान शंकरांच्या समोर उपस्थित झाले. इंद्राने व्याकुळ होऊन महादेवांना सारा वृत्तांत सांगितला आणि विनवू लागला, हे कैलासपती महादेव, मूर राक्षसाच्या भीतीने आम्ही सर्व देवता स्वर्ग सोडून मृत्यूलोकात भटकत आहोत. त्याने आम्हाला पदच्युत करून स्वर्गावर आपले अधिपत्य मिळवले आहे. त्याच्या दहशतीने संपूर्ण त्रिभुवन थरथर कापत आहे. देवतांची स्थिती हलाखीची झाली आहे. सूर्यदेव, वायुदेव यांसारख्या देवतांना हाकलून दिल्यामुळे पृथ्वीलोकावरही विनाशक परिणाम होऊ लागले आहेत. ऋतुचक्र बिघडले. पर्जन्यवृष्टी अनियमित झाल्याने जीवजंतूंना दुःख भोगावे लागत आहे. कृपा करून आम्हाला या संकटातून सोडवा. भगवान शंकरांनी चिंताक्रांत देवतांकडे पाहत शांत पण ठाम स्वरात उत्तर दिले, हे देवतांनो, तीनही लोकांचे अधिपती आणि भक्तांच्या दुःखांचा नाश करणारे भगवान विष्णू यांच्या चरणी जाणे उचित ठरेल. फक्त श्रीहरीकडेच तुमच्या या संकटाचे समाधान करण्याचे सामर्थ्य आहे. त्यांच्याशिवाय इतर कोणीही मुरासारख्या प्रचंड दैत्याचा पराभव करू शकत नाही.
शंकरांचे मार्गदर्शन मिळताच सर्व देवगण भगवान विष्णूंच्या शरणार्थ क्षीरसागरास गेले. क्षीरसमुद्रातील आपल्या शेषनागाच्या शय्येवर त्या समयी भगवान विष्णू योगनिद्रेत मग्न होते. देवतांनी क्षीरसागराच्या किनारी उभे राहून दोन्ही हात जोडले आणि भगवानाची भक्तिभावाने स्तुती करू लागले. देवर्षी नारदही आपल्या वीणेच्या मधुर तालावर नारायण नारायण <laughs> असा जप करत देवतांच्या स्तुतिगानात सहभागी झाले. इंद्राने स्तुतिस्तोत्र गायन केले. हे देवतांच्या वंदना करण्यास पात्र असणाऱ्या प्रभो, तुम्हाला कोटी कोटी प्रणाम. हे मधुसूदन, दैत्यांचा संहार करून देवांचे रक्षण करणाऱ्या स्वामी, आम्हाला वाचवा. दैत्यांच्या भयाने आम्ही आसरा शोधत तुमच्या चरणी आलो आहोत. भगवन, आपण या संपूर्ण जगताचे कर्ते, माता-पिता आणि पालन करते आहात. सर्व प्राण्यांचे संहार करता सुद्धा आपणच. आकाश, पाताळ, चराचर सृष्टीतील प्रत्येक कण आपल्यातूनच उत्पन्न झाला आहे. ब्रह्मदेव, सूर्य, चंद्र, अग्नी, वायू आणि जल अशा प्रत्येक तत्वात आपलेच रूप आहे. मंत्र, यज्ञ, तंत्र, याज्ञिक कर्मे आणि त्यांचे भोक्ताही आपणच आहात. आपल्याशिवाय त्रिभुवनात काहीही स्थिर नाही. आम्ही सर्व देवता मूर राक्षसाच्या पराभवाने स्वर्गभ्रष्ट होऊन सैरभैर पडत आहोत. कृपा करून त्या दुष्ट असुरापासून आमचे रक्षण करा.
देवतांची ही करुण प्रार्थना शांत क्षीरसागरात गुंजू लागली.
या आर्त हाकांचा स्पर्श योगनिद्रेत तल्लीन असलेल्या भगवान विष्णूंना झाला. हळूहळू भगवान विष्णू जागृत होऊ लागले. त्यांनी आपली कमलासारखी नेत्रे उघडली आणि समोर विनवणीने उभ्या देवतांकडे पाहिले. देवतांच्या प्रार्थनेने विष्णूंच्या मनात हलचल झाली होती. भगवान विष्णूंनी सौम्य स्वरात विचारले, हे देवराज इंद्र, असा कोण मायावी असुर आहे ज्याने तुम्हा सर्व देवतांना पराभूत करून स्वर्गातील राज्य हातात घेतले? त्याचे नाव काय? त्याची शक्ती किती महान आहे आणि तो कोणाच्या आश्रयाने कुठे वस्ती करतो आहे? मला सविस्तर सांगा. इंद्राने आदरपूर्वक उत्तर दिले, प्रभो, प्राचीन काळी तालझंघ नावाचा एक राक्षस होता. त्याचाच महापराक्रमी पुत्र मूर नावाचा असुर आता त्रिभुवनात उच्छाद मांडत आहे. चंद्रावती नावाच्या नगरीत त्याने आपले भयानक राज्य स्थापन केले आहे. त्याने स्वर्गातून इंद्र, सूर्य, अग्नी, वरुण, यम, वायू, चंद्रमा अशा सर्व देवतांना हाकलून लावले आहे. इतकेच नव्हे, तर तो स्वतः सूर्यदेव बनून तेजस्वी प्रकाश पाडत आहे आणि स्वतःच मेघ बनून पाऊसही पाडतो. त्याला पराभूत करणे आमच्या कोणाच्याच हातात उरलेले नाही. हे असुर निकंदन प्रभो, आपणच त्या दुष्ट मुराचा वध करून आम्हा सर्व देवांना पुन्हा अभय द्यावे.
इंद्राचे निवेदन ऐकताच भगवान विष्णूंनी त्यांना दिलासा दिला. त्यांनी निर्धाराने उद्गारले, हे देवतांनो, तुमची व्यथा मला पूर्ण समजली आहे. काळजी करू नका. त्या दुष्ट असुराचा संहार लवकरच मी स्वतः करीन. चला, आपण सर्वजण चंद्रावती नगरीकडे प्रयाण करू. तिथे जाऊन मीच त्या राक्षसाचा अंत करून तुमचे भय दूर करतो. भगवान विष्णूंचे आश्वासक शब्द कानावर पडताच देवतांच्या चेहऱ्यावर पुन्हा आशेचा प्रकाश फुलला. प्रभू आमचे रक्षण करतील असा विश्वास त्यांच्या अंतःकरणात दृढ झाला. सर्वजण भगवानांसोबत तत्क्षणी चंद्रावती नगरीकडे प्रस्थान करण्यास सिद्ध झाले. भगवान विष्णूंनी आपला दिव्य पक्षीराज गरुड साद घातली. विशाल पंख असलेला सुवर्णदेही गरुड काही क्षणांतच हजर झाला. सर्व देवतांनी जय श्रीहरी असा जयघोष केला आणि भगवान विष्णू गरुडावर आरूढ झाले. इंद्रादी देवताही त्यांच्या पाठोपाठ आकाशमार्गे निघाले. गरुडाने प्रचंड वेगाने गगनात झेप घेतली. भगवान विष्णूंच्या तेजाने साऱ्या आकाशाचे वातायन उजळून निघाले आणि देवतांचा ताफा विजेसारख्या वेगाने पुढे सरसावला. काही क्षणांतच त्यांनी दैत्याची राजधानी चंद्रावती नगरी गाठली.
चंद्रावती नगरीत त्यावेळी असुरराज मूर आपल्या विशाल सैन्यासह रणांगणात उभा होता. त्याच्या गर्जनेने सारा परिसर दणाणून गेला होता. भगवान विष्णू आणि देवतांचा ताफा नगरीत अवतीर्ण होताच मूर राक्षस क्रोधाने लालबुंद होऊन पुन्हा एक अमानुष गर्जना करीत पुढे सरसावला.
मुराने दोन्ही लाल डोळे वटारत भगवान विष्णूंकडे पाहिले आणि उद्धटपणे हसत गर्जना केली, अरे नारायण, मी सर्व देवतांना पळवून लावले आहे. आता तुझेही शेवट करीन. स्वर्ग आता फक्त माझा आहे, तुला यात स्थान नाही. त्या दुष्ट वचनांनी भगवान विष्णूंच्या लोचनात क्षणभर क्रोधाची ज्योत चमकली. विष्णूंनी निर्धाराने पाऊल पुढे टाकले आणि त्यांनी सिंहगर्जना केली. दुष्टमूर, तू निरपराध देवतांवर आणि लोकांवर जे अनाचार केले आहेत त्याचा शेवट आज होणार. अधर्म फार काळ टिकत नाही. आता तुझे पतन निश्चित आहे. मुराच्या त्या भयावह गर्जनेने काही देवतांच्या हृदयात भीतीची लहर पसरली. काही देवगण घाबरून मागे हटू लागले. ते पाहून भगवान विष्णूंनी पुढे होत देवतांना धीर दिला. हे देवहो, धीर धरा. मी असताना घाबरण्याचे कारण नाही. भगवानाचा धीरोदात्त स्वर ऐकून सर्व देवता निर्धास्त झाले आणि सुरक्षित अंतरावर उभे राहून युद्ध पाहू लागले.
इतक्यात असुरराज मूर प्रचंड शक्तीने पुढे झाला आणि भगवान विष्णूंवर अस्त्रशस्त्रांचा वर्षाव करू लागला. मुराने एक प्रचंड गदा उचलून भगवान विष्णूंवर जोरात प्रहार केला, परंतु श्री विष्णूंनी स्वतःच्या कौमोदकी गदेने तो आघात सहज परतवला. मग मुराने आपल्या तीक्ष्ण खडगाने वार करण्याचा प्रयत्न केला, पण भगवान तेही चपळाईने चुकवत होते. उत्तरादाखल भगवान विष्णूंनी क्रोधाने आपले दिव्य सारंग धनुष्य हातात घेतले. ताणलेल्या प्रत्यंचेचा प्रत्येक टणकार विद्युल्लतेसारखा कडकडला. भगवान विष्णूंनी अगणित बाण असुरांच्या दिशेने सोडले. त्या दिव्य बाणांच्या सर्पाप्रमाणे फुपकारांनी रणभूमी भरून गेली आणि असुरांच्या सैन्याला भोसकू लागली. दैत्यांची विव्हळ किंकाळी ऐकून रणभूमीही 100 योजनेपर्यंत थरारून गेली. भगवान विष्णूंच्या बाणांपुढे अनेक असुर सैनिक धारातीर्थी पडले. काही क्षणांतच राक्षस सैन्याचा थरकाप उडाला. मात्र मूर दैत्य अजूनही अढळपणे उभा होता. तो स्वतः हातात तलवार घेऊन भगवान विष्णूंवर तुटून पडला. विष्णूंनी त्याच्यावर तेजस्वी सुदर्शन चक्र फिरवले, परंतु तो दैवी चक्रप्रहारही मुराला घायाळ करू शकला नाही. भगवान विष्णू जे जे तीक्ष्ण अस्त्र मुरावर सोडत होते ते ते जणू फुलांसारखे निष्प्रभ ठरत होते. मुराच्या अंगावर असंख्य घाव पडले. त्याचा देह रक्ताने न्हावून निघाला, पण तरीही तो राक्षस प्रचंड क्रोधाने अखंड लढतच राहिला.
देव आणि असुरांचा हा महान संग्राम अखंड सुरूच होता. शेवटी भगवान विष्णू आणि मूर यांच्यात हाताहातीची झटापट सुरू झाली.
दोघेही अत्यंत बलवान योद्धे होते. एक साक्षात विष्णू तर दुसरा असुरांचा गर्विष्ठ अधिपती. त्यांच्या मल्लयुद्धाने धरती आकाश दणाणून गेले. या घनघोर युद्धामुळे पर्वतांचे शिखर हादरू लागले, समुद्र वादळांनी उसळू लागले. 10,000 वर्ष हा भीषण संग्राम चालला होता, पण तरीही मूर दैत्य थकायचे नाव घेत नव्हता. अखेर भगवान विष्णूंनाही काहीसा क्षीण जाणवू लागला. इतकी वर्ष चाललेल्या सततच्या लढाईमुळे विश्वाचाही समतोल बिघडेल की काय, अशी भीती सर्वांच्या मनात होती. भगवान विष्णू थकव्याने हलके श्वास घेऊ लागले. त्यांच्या दिव्य तनूवर परिश्रमाची चिन्हे दिसू लागली. मनोमन त्यांनी विचार केला, या मायावी असुराचा नाश साध्या युद्धाने होत नाही आहे. काही विलक्षण युक्तीनेच याला हरवावे लागेल. थोडा विराम घेतला तर नव्या शक्तीचा संचय करून याचा अंत करता येईल, असा निष्कर्ष काढून भगवान विष्णूंनी युद्धातून अल्पकाल माघार घेण्याचे ठरवले. विष्णू उत्तरेकडील पवित्र बद्रिकाश्रम प्रदेशात जाऊन पोचले. तिथे त्यांना हेमवती नावाची एक भलीमोठी गुहा दिसली, जिचा एकच प्रवेशद्वार होता. तिचे अंतराळ गूढ अंधकाराने भरलेले होते. गुहेच्या भिंतींवर सुवर्ण धातूसारखी झळाळी दिसत होती, म्हणून तिला हेमवती असे नाव प्राप्त झाले होते. त्या गुहेत शिरताच थंडगार शांततेची लहर भगवानाला जाणवली. युद्धामुळे आलेला शीण घालवण्यासाठी भगवान विष्णू गुहेच्या आत गेले आणि थोडा विराम घेण्याकरता योगनिद्रेत तल्लीन झाले. राक्षस मुराने जेव्हा पाहिले की भगवान विष्णू रणभूमीवर दिसत नाहीत, तेव्हा तो त्यांच्या मागावर बद्रिकाश्रमाकडे गेला. थोड्याच वेळात तोही त्या हेमवती गुहेजवळ येऊन पोचला. गुहेत प्रवेश करताच त्याला भगवान विष्णू निद्राधीन अवस्थेत दिसले. आपल्या महान शत्रूला असे निष्क्रिय पाहताच मुराच्या डोळ्यांत क्रूर आनंद चमकला. <laughs> अहो भाग्य! आता या सुकर संधीचा लाभ घेऊनच विष्णूचा कायमचा अंत करायला हवा, असे मनात ठरवून मूर पुढे सरसावला. त्याने आपली भल्या मोठी तलवार हातात घट्ट धरली आणि भरदार हाताने भगवान विष्णूंवर घाव घालण्याचा प्रयत्न केला.
मात्र त्या क्षणी अघटित चमत्कार घडला.
भगवान विष्णूंच्या योगनिद्रास्थित देहातून एक दिव्य तेजाचा पुंज बाहेर पडला.
आणि क्षणार्धात तो तेजोमय रूपातील एका अत्यंत उज्ज्वल कन्येमध्ये रूपांतरित झाला. ती देवी सुवर्णभूषित कवच आणि दिव्य अलंकारांनी सुशोभित होती. तिच्या मुखावर अद्भुत तेज आणि धैर्याचा मिलाफ झळकत होता. त्या अद्भुत कन्येच्या प्रकट होताच तिच्या शरीरातून प्रखर ज्योतिर्पुंज प्रकाश चहूबाजूंनी पसरला. तो तेजस्वी प्रकाश पाहून मूरदैत्य अचानक थबकला आणि दचकून काही पावले मागे हटला. त्या दिव्य कन्येने आपल्या कराल शस्त्रासह सज्ज होऊन असुराकडे रोखून पाहिले. तिच्या कपाळावरील भुवया संतापाने ताणल्या गेल्या होत्या आणि डोळ्यांत प्रखर रोष चमकत होता. देवीने क्रोधाने गर्जना केली, "अरे अधम असुरा, योगनिद्रेत असलेल्या माझ्या प्रभूवर कपटाने वार करण्याचा प्रयत्न करत आहेस? जर हिंमत असेल तर आधी माझ्याशी लढून दाखव, मग पाहूया तुझं बळ." देवीच्या कडक स्वराने गुहेतील वातावरणही थरारून गेले.
क्षणभरात स्वतःला सावरत मूरदैत्य क्रोधाने उन्मत्त झाला. त्याने उत्तरादाखल एक विकृत किंकाळी फोडली.
"दुष्ट स्त्री, तू कोण आहेस माझ्या आड येणारी? विष्णूला तर मी संपवणारच होतो, पण आत्ता आधी तुलाही संपवतो." असे म्हणून तो त्या देवीवर तुटून पडला. मुराने आपल्या तलवारीचे तीक्ष्ण वार देवीच्या दिशेने झोडपले, परंतु ती तेजस्विनी देवी अतिशय जलद आणि सिद्धहस्त होती. तिने अत्यंत चपळाईने सर्व वार परतवून लावले. तिच्या हालचाली इतक्या वेगवान आणि लवचिक होत्या की मुराला तिचा मागमूसही लागत नव्हता. देवी आणि मूर यांच्यात घनघोर युद्ध सुरू झाले. ते युद्ध जरी प्राणांतिक होते तरी फार काळ टिकले नाही. काही क्षणातच देवीने आपल्या दिव्य शक्तीचा प्रचंड आविष्कार केला. एक भीषण हुंकार भरत तिने मुरावर असा प्रहार केला की त्या असुराच्या हातातून तलवार खाली कोसळली. क्षणाचाही विलंब न लावता देवीने पुढे झेपावत आपल्या तलवारीने मुराचे मस्तक धडावेगळे केले. शेवटी त्या असुराने एक भीषण आर्त किंकाळी केली आणि पुढच्याच क्षणी त्याचा प्राणहीन देह जमिनीवर कोसळला. महान अत्याचारी असुराचा त्या दिव्य देवीने संपूर्ण संहार केला होता. त्या क्षणी आकाशातून देवतांनी आनंदाने पुष्पवृष्टी केली आणि "जय देवी, जय भगवान विष्णू" अशा जयघोषाने सारी गुहा निनादू लागली.
इतक्यात योगनिद्रेच्या गाढ तंद्रीतून भगवान विष्णू जागे झाले. त्यांनी डोळे उघडले आणि समोरचे दृश्य पाहून क्षणभर थक्क झाले. जमिनीवर मूर राक्षसाचा निर्जीव देह पडला होता आणि थोड्या अंतरावर एक अद्भुत तेजस्वी देवी उभी होती. त्या देवीचे रूप पाहून भगवान विष्णूंच्या मनात उमगले की या अद्वितीय शक्तिमूर्ती देवीनेच आपल्या अनुपस्थितीत मुराचा अंत केला असावा. भगवान विष्णूंनी प्रेमभराने त्या दिव्य कन्येकडे पाहिले. देवीनेही त्यांना पाहताच विनम्रपणे हात जोडले आणि नतमस्तक झाली.
तिच्या लोचनात परमभक्तीची ज्योत प्रकट होत होती. भगवंतांनी कोमल स्वरात विचारणा केली, हे देवी, तू कोण आहेस? या राक्षसाचा वध करून तू माझे रक्षण केले आहेस. तू जणू माझ्याच शरीरातून प्रकट झालेली शक्ती असावी असे मला वाटते. सांग, तू माझ्या कोणत्या तेजाचे रूप आहेस? तेव्हा देवीने अत्यंत आदराने उत्तर दिले, स्वामी, मी आपल्या तेजातून प्रकट झालेली आपलीच शक्ती आहे. आपल्या संरक्षणासाठीच माझा जन्म घडला. आपण निद्राधीन असताना या दुष्ट राक्षसाने आपल्यावर वार करण्याचा प्रयत्न केला आणि त्या क्षणी आपल्या शक्तिरूपाने मी प्रकट झाले. आपल्या श्रम न होता या अधर्मी असुराचा नाश करण्याचे भाग्य मला लाभले. ही कृपा केवळ आपल्या आशीर्वादामुळेच संभवली. देवीचे विनम्र शब्द ऐकून भगवान विष्णू परमप्रसन्न झाले.
भगवान विष्णूंनी प्रसन्न होऊन त्या देवीला वरदान देण्याचे ठरवले. त्यांनी प्रेमपूर्वक म्हणाले, हे देवी, तू आज अधर्मावर विजय मिळवून धर्माचे रक्षण केलेस. आज या पवित्र ekadashi तिथीला तुझा जन्म झाला आहे. त्यामुळे आजपासून लोक तुला ekadashi देवी या नावाने पूजतील आणि ज्या तिथीला तू प्रगट झालीस त्या दिवसाला Utpanna Ekadashi असे नाव देण्यात येईल. ही तिथी मला अतिशय प्रिय आहे. जे कोणी माझे भक्त या दिवशी उपवास करतील आणि भक्तिभावाने तुझी व माझी पूजा करतील त्यांच्या सर्व दुःखांचा नाश होईल. त्यांच्या पापांचे क्षालन होऊन त्यांना अक्षय पुण्यांची प्राप्ती होईल. जे माझे भक्त आहेत ते पुढे तुझ्याही भक्तीत रमतील. विष्णूंच्या आश्वासक वचनांनी देवीचे मन कृतार्थ झाले. आनंदाने तिचे नेत्र पाणावले. तिने भगवंतांना दंडवत घालून त्यांच्या चरणांवर आपले मस्तक ठेवले. दरम्यान देवताही गुहेत येऊन पोहोचले होते. युद्ध संपले असल्याचे पाहून त्यांनी आत यायला धजावलं. समोर भगवान विष्णू आणि त्यांच्या समीप उभी ती परमतेजस्वी देवी पाहून सर्व देवतांचे हृदय भक्तिभावाने भरून आले. देवराज इंद्र पुढे होत दोघांनाही वंदन करू लागले आणि उत्साहाने उद्गारले, जय हो भगवान विष्णू, जय हो देवी ekadashi. इंद्राच्या पाठोपाठ सर्व देवांनी जय ekadashi देवी, जय श्रीहरी असा जयघोष केला. देवतांनी एक स्वरात त्या देवीची स्तुती केली. हे देवी, तू आद्यशक्ती बनून प्रकट झालीस आणि आमच्यावर आलेले भीषण संकट संपवलेस. श्री विष्णूंच्या कृपेने तू आमचे रक्षण केले आहेस. आमचे हरवलेले स्वर्गराज्य पुन्हा मिळाले आहे. आम्ही तुझे शतशः आभार मानतो. देवगण उत्सवरूपी आनंदाने नतमस्तक झाले.
काही देव आनंदाने नृत्य करू लागले आणि काहींनी आपल्या हातातील पुष्पहार भगवान विष्णू आणि देवी एकादशीच्या चरणी अर्पण केले. भगवान विष्णूचे आणि देवी एकादशीचे गुणगान गात सर्व देवतांनी पुन्हा स्वर्गलोकाकडे प्रस्थान केले. मूर राक्षसाच्या संहारानंतर त्रिभुवनात सर्वत्र शांती पसरली. देवांना त्यांची प्रत्येक जबाबदारी व पद पुन्हा प्राप्त झाले. इंद्राने पुन्हा स्वर्गसिंहासन भूषविले. सूर्यदेवांनी पूर्ववत तेजाने तीनही लोक प्रकाशमान केले. वायुदेवांनी मंद सुगंधित समीरवाहन सुरू केले. संपूर्ण सृष्टीत नवचैतन्य भरून गेले.
त्या दिवसापासून मार्गशीर्ष कृष्ण पक्षातील त्या ekadashi तिथीला utpanna ekadashi म्हणून ओळखले जाऊ लागले. या दिवशी भगवान विष्णू आणि देवी ekadashi यांची श्रद्धापूर्वक पूजा व उपवास करण्याची परंपरा सुरू झाली. देवदेवतांच्या कृपेशी जोडलेली ही ekadashi मानवजातीसाठीही परमकल्याणकारी मानली गेली. असेही सांगितले जाते की एका utpanna ekadashi व्रताच्या पालनाचे पुण्य हजारो अश्वमेध यज्ञांच्या फळाइतके महान आहे. जो कोणी उत्पन्ना एकादशीच्या दिवशी उपवास करून श्रद्धेने भगवान विष्णूची पूजा करील आणि ही दिव्य उत्पत्ती कथा श्रवण करील, त्याचे सर्व पाप नष्ट होतील आणि त्याला अक्षय पुण्यसंचय लाभेल, अशी श्रद्धाळू भक्तांची दृढ धारणा आहे. कथा सांगून श्रीकृष्ण थांबले. हा वृत्तांत ऐकल्यावर धर्मराज युधिष्ठिराचे हृदय भक्तिभावनेने भरून आले. तो म्हणाला, हे भगवान, आपल्या कृपेने आम्हाला इतकी अद्भुत व प्रेरणादायी कथा ऐकायला मिळाली. या कथेतून ekadashi व्रताचे महत्त्व आम्हाला पूर्णपणे समजले. असे म्हणून युधिष्ठिराने भगवान श्रीकृष्णांना विनम्र प्रणाम केले. श्रीकृष्णांनी स्मितहास्य करत पांडवांचा निरोप घेतला. धर्मराज युधिष्ठिर, भीम, अर्जुन, नकुल, सहदेव आणि राणी द्रौपदी यांच्या मनातही या व्रताविषयी महान श्रद्धा निर्माण झाली. सर्व पांडवांनी त्या दिवसापासून हा पवित्र ekadashi व्रत नियमपूर्वक पालन करण्याचा दृढ संकल्प केला. ते भगवानाचे स्तवन व हरिनामाचा जयघोष करू लागले. कथेत वर्णिलेले सत्य त्यांच्या हृदयात सदैव कोरले गेले.
अशी ही utpanna ekadashiची कथा अधर्मावर धर्माच्या विजयाची गाथा सांगते. या कथेतून आपण शिकतो की परमेश्वरावर अखंड श्रद्धा ठेवून धर्ममार्गाचे पालन केल्यास कोणतीही दुष्ट शक्ती आपले काहीही बिघडवू शकत नाही.
भक्तिभाव, शौर्य आणि दृढनिश्चय यांच्या बळावर कितीही मोठे संकट अंततः नष्ट होते आणि सत्याचा विजय निश्चित होतो. तर मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्कीच लिहा. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.